मराठा आरक्षणावरून पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. मनोज जरांगे पाटलांच्या मुंबईतील आंदोलनामुळे भाजप, अजित पवार गट, शिंदे गट व पक्षाच्या नेत्यांची चिंता वाढली आहे. मुंबईत आंदोलनाची दिशा वळली असून फडणवीस सरकार चांगलंच कचाट्यात सापडलंय. पण यात एक प्रश्न पडतो की सरकार जरांगे पाटलांना मुंबईला येण्यापासून खरंच अडवू शकत नव्हता का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. मराठा आरक्षणकर्ते मनोज जरांगे यांनी मागणी केली आहे की मराठा समाजाला तातडीनं कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी आरक्षणात समाविष्ट करावं. सरकारनं भूमिका घेतली आहे की कायदेशीर अडचणी टाळूनच निर्णय घ्यावा लागणार आहे. कारण एकीकडे मराठा समाजाचं समाधान करायचं आहे तर दुसरीकडे ओबीसी समाजाचा तीव्र विरोध सांभाळायचा आहे. हीच सध्या सरकारची मोठी कोंडी झाली आहे. भाजपमधील ओबीसी नेते यावरून उघडपणे नाराजी व्यक्त करतायत. त्यांना भीती आहे की जर मराठा समाजाला थेट ओबीसी आरक्षण दिलं तर त्यांच्या समाजाचा हक्क धोक्यात येईल. अनेक ओबीसी नेत्यांनी स्पष्ट केलंय की आरक्षणावर डाका घालू देणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढे ही सर्वात मोठी राजकीय परीक्षा आहे, कारण याचा फटका हा दोघांना जास्त बसणार आहे. तर manoj jarange patil मात्र आपली भूमिका बदलायला तयार नाही आहेत. त्यामुळे पोलीस यंत्रणा, प्रशासन आणि मंत्रिमंडळ यांच्यात हालचाली वाढलेल्या दिसत आहेत. सरकार प्रयत्न करत आहे की संघर्ष टोकाला जाऊ नये. याच दरम्यान भाजपमध्ये अंतर्गत दबाव वाढलाय. ओबीसी नेत्यांच्या नाराजीमुळे सरकारची गणितं बिघडू शकतात. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ओबीसी मतदार नाराज झाले तर मोठं नुकसान होऊ शकतं. मराठा समाजाचा पाठिंबा जिंकण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे, पण त्याची किंमत ओबीसी नाराजीच्या रूपात मोजावी लागेल का, हा प्रश्न उपस्थित होतोय. तर जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात लोक जागरूक झालेत. मराठा तरुणांची बेरोजगारी, शिक्षणात मागे राहणं आणि नोकऱ्यांमधील संधीचा अभाव यामुळे आंदोलनाला जोर मिळतोय. हे आंदोलन फक्त आरक्षणापुरतं मर्यादित राहिलेलं नाहीये, तर सामाजिक न्यायाचा मुद्दा ठरतोय. सरकारकडून वेळोवेळी समित्या, अहवाल आणि चर्चा यांची घोषणा होत असली तरी लोकांना प्रत्यक्षात परिणाम दिसत नाहीये. यामुळे जनतेत संभ्रम आहे. त्यामुळे आता सरकार नक्की काय करणार, निर्णय कधी होणार असा सवाल उपस्थित केला जातोय. तर भाजपच्या दृष्टीनं सर्वात मोठं आव्हान म्हणजे संतुलन साधणं. मराठा समाज नाराज झाला तर राजकीय नुकसान निश्चित आहे आणि ओबीसी समाज नाराज झाला तर देखील मोठं नुकसान टाळता येणार नाहीये. त्यामुळे पुढील काही दिवस हे राज्याच्या राजकारणात अत्यंत महत्त्वाचे आणि निर्णायक असणार आहे. शेवटी एवढं स्पष्ट आहे की मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे राज्य सरकार, भाजप नेते आणि ओबीसी समाज तिघही दबावाखाली आलेत. कोणताही निर्णय घेताना सरकारला राजकीय गणित, सामाजिक संतुलन आणि कायदेशीर चौकट या तिन्ही गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. तर आज संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.